नमस्कार मंडळी, Mohak svad anjali'srecipe या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत. आज आपण चंपाषष्ठी स्पेशल भरीत रोडगं या रेसिपी पाहत आहोत. भरीत रेसिपी मी अगोदरच अपलोड केलेली आहे. आज आपण भाकरी बनवण्याची पद्धत पाहणार आहोत. इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. अंदाजे छोटी वाटी पीठ चाळून घ्यायचे, त्यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करून घ्यायचे. थोडासा असा मऊसूत आणि घट्ट गोळा तयार करून घ्यायचा. आपण जसं क्लेमध्ये रंग मिक्स करतो तसं पीठ एकजीव. आपण नेहमी भाकरी थापून करत असतो, पण चंपाषष्ठी निमित्त जे रोडगे बनवतात ते हातावर बनवले जातात, ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पीठ असं व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचे. बाजरीच्या पिठामध्ये जास्त पाणी थोड्या प्रमाणातच पाणी मिक्स करायचे अगोदर, नंतर फजिती नको व्हायला. व्यवस्थित सर्व पीठ असं एकजीव करून घ्यायचे. कोरडं कोरडं पीठ त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित उंडा असा घट्ट मळून घ्यायचा आहे. आपण बाजरीच्या पिठाला जेवढं मळून घेऊ तेवढी छान टेस्ट येते, त्यामुळे व्यवस्थित मळून घ्यायचा आहे उंडा. व्यवस्थित असा एकजीव घट्ट सर असा गोळा मळून घ्यायचा आहे. आपले यामध्ये दोन रोडगे बनणार आहेत. तर तुम्हाला अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. सारखं छान जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घ्यायचं आहे. दोन तीन थेंब पाणी घेऊन व्यवस्थित एकजीव करून असा घट्टसर पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. एकदम एकजीव झाला पाहिजे. त्यामध्ये मी चिमूटभर मीठ देखील घातलेलं आहे, त्यामुळे छान टेस्ट येते. व्यवस्थित हे पहा, असं आपण जसा क्ले मिक्स करतो, वेगवेगळ्या कलरचे दोन क्ले जसे आपण मिक्स करतो त्या प्रमाणात असे घट्ट मळून घ्यायचे हाताने. अशा पद्धतीने गोल गोळा करून घ्यायचा आहे. आता आपण याचे इथं दोन भाग करून घेणार आहोत. अशा पद्धतीने सारख्या प्रमाणात दोन गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित गोल करून घ्यायचे आहेत. तुम्हाला गरज वाटत असल्यास हातावरती तुम्ही थोडंसं कोरडं पीठही घेऊ शकता. जर हाताला पीठ जर चिटकायला लागलं तर तुम्ही इथे कोरड्या पिठाचा वापर करू शकता. मी इथे केलेला नाही आहे. अशा पद्धतीने हातावरच आपण या हातावरून त्या हातावर, त्या हातावरून या हातावर, अशा प्रकारे आपण हातावरती व्यवस्थित गोल करून घेणार आहोत. अशा प्रकारे गोल झाल्याच्या नंतर जर तुम्हाला वाटलंच की बाजूने कडा थोड्या जाड आहेत तर त्या तुम्ही बोटाने हे अशा बारीक करू शकता. खूप छान टेस्ट येते या रोडग्याला. अशा प्रकारे हातावरच छोटी भाकरी करायची आहे, जेणेकरून ती तुटणार नाही.
अशा पद्धतीने सर्व बाजूंनी सारखी करून घ्यायची आहे. कुठे जाड कुठे पातळ असं ठेवायचं नाही आहे. व्यवस्थित अशी गोल करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भाकरी तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी अगोदर पीठ मळायला घेतलेला असतानाच तवा तापायला ठेवला होता. आता तवा बऱ्यापैकी तापलेला आहे, तेव्हा आपण हातावर बनवलेली भाकरी आपण त्याच्यावर टाकणार आहोत. व्यवस्थित अशा पद्धतीने तव्यावरती भाकरी टाकल्यानंतर तुम्हाला जर वाटलं की कुठे चिरा पडल्या आहेत, कुठे जाड आहे, तर तुम्ही ते व्यवस्थित बोटाने ठीक करून घेऊ शकता. भाकरी थोडीशी गरम झाल्याच्यानंतर लगेच आपण हातावरती थोडं पाणी घेऊन त्याच्या वरच्या बाजूने पाणी लावणार आहोत. थोडंसं पाणी टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी भाकरीची वरची बाजू ओलसर होईल इतकंच पाणी लावायचं आहे आपल्याला, एकदम मोजक्या प्रमाणात. फक्त बोटांनी ओले करून बोटं फिरवली तरी चालेल. अशा पद्धतीने सर्व बाजूंनी पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावण्यामागचं एकच कारण असतं की भाकरी पलटून टाकली की ती करपत नाही आणि कडक होत नाही. पाणी लावलेलं असतं त्यामुळे वाफेवर शिजले जाते आणि भाकरी कशी आपली टम फुगते. असं थोड्या प्रमाणात भाकरी कोरडी व्हायला लागली की लगेच पलटून टाकायची आहे. भाकरी खालच्या बाजूने व्यवस्थित भाजली की उलथण्याच्या सहाय्याने आपण अशी पलटी मारलेली आहे भाकरीला. आता दोन ते तीन मिनटं दुसऱ्या दुसऱ्या बाजूने व्यवस्थित भाकरी भाजू द्यायची आहे. अशा पद्धतीने उलथणं फक्त त्याच्या खाली सरकवलं तरी भाकरी आपोआप सरकायला लागते. त्यावेळेस भाकरी तव्यावरून काढून खाली गॅसवरती भाजायची आहे. ही भाकरी तुम्ही तव्यावर पण भाजू शकता, परंतु काय होतं तव्यावरती कडक होते एकदम, इतकी फुगत नाही, त्यामुळे अशी खाली गॅसवरती भाजून घ्यायची. बघा एकदम टम फुगलेली आहे आपली भाकरी. अशा पद्धतीने थोडीशी एक ते अर्धा मिनटच अशी भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपलं रोडगं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपली पारंपरिक हातावरची भाकरी किंवा रोडगं हे बनवून तयार झालेलं आहे. आता तुम्ही हे वांग्याच्या भरितासोबत खंडेरायाला नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. अशा पद्धतीने पारंपरिक पदार्थ आणि नवीन ट्रेडिशनल रेसिपीसुद्धा तुम्ही या चॅनलवर बघू शकता. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.